नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्यामध्ये एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू होती गेल्या निवडणुकीपूर्वी, म्हणजे एक वर्ष अगोदर फक्त ही योजना निवडणुकीसाठी शेतकऱ्यांबद्दल मला किती कळवळा आहे हे दाखवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ही एक रुपयात पीक विमा योजना आणली होती. तर आता ह्या पीक विमा योजनेमध्ये वेगवेगळे पाच प्रकारचे ट्रिगर आहेत आणि ते कोणते ट्रिगर आहेत ते आपण समजून घेणार आहे. आणि आता त्या ट्रिगरमधून त्या पाच ट्रिगरपैकी एक ट्रिगर फक्त इथून पुढे शेतकऱ्यांना त्या ट्रिगरमधूनच पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. बाकीचे चार ट्रिगर हे काढून टाकण्यात आलेले. शेतकऱ्यांनी वास्तविक कुठलीच मागणी या एक रुपये पीक विम्यासाठी केली नव्हती, परंतु फक्त निवडणुकीसाठी जुमले देण्याचं काम या सरकारने केलेलं होतं देवेंद्र फडणवीस यांनी. आणि आता पुन्हा निवडणूक संपल्यानंतर हा जुमला आहे हे आता सिद्ध केलं आणि काल मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेतला. तर कोणकोणते ट्रिगर आहे ते आपण आता बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे जे मुख्य जे शेतकऱ्यांच्या बाबतीत दोन निर्णय झाले, तर त्यातला पहिला मोठा निर्णय ते म्हणजे एक रुपयात पीक विमा ही योजना आता इथून पुढे बंद होणार आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे फक्त आता इथून पुढे शेतकऱ्यांना पीक विम्यामध्ये पीक कापणी प्रयोगावर आधारितच फक्त नुकसान भरपाई मिळणार आहे. आता याच्याबरोबर आणखी चार ट्रिगर होते, तर ते ट्रिगर कोणते ते आपण बघू. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हवामानातील परि प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात भरपाई, तसंच पेरणी न होणे, असे चार प्रकारचे आणखी ट्रिगर होते. तर आता पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ह्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना सगळ्यात कमी नुकसान भरपाई मिळते, म्हणजे कंपनीची चंगळ होते, कंपनीचा सर्वात जास्त फायदा होतो, राज्य सरकारचा फायदा होतो. कारण शेतकऱ्यांना ह्या योजनेसाठी कमीत कमी प्रीमियम देण्याची वेळ ही राज्य सरकारवर येते, म्हणजे एकच ट्रिगर असल्यामुळं कमी नुकसान प्रीमियम देण्याचं राज्य सरकारला जबाबदारी असते. तर हे कोणते ट्रिगर आहेत आणि त्याची म्हणजे त्यातलं सविस्तर आपण समजून घेणार आहे. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजे एका तालुक्यात जर आपण बघतो की एकाच वेळेस सारखा पाऊस होत नाही, वेगवेगळ्या प्रकारचे पाऊस होतात, म्हणजे कमी जास्त पाऊस, जास्त पाऊस. तर अगदी म्हणजे वेगवेगळे मंडळ असतात तालुक्यात, सर्कल ज्याला म्हणतो आपण. तर एखाद्या सर्कलमध्ये जास्त पाऊस होतो, एखाद्या सर्कलमध्ये कमी पाऊस होतो. मग सगळ्यात पहिल्यांदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती आता पीक विम्यातून मिळणार नाहीये, म्हणजे याच्यातून शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती ही ही जे ट्रिगर आहे याच्यातून सगळ्यात जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना याच्यापूर्वी मिळत होती. दुसरं, हवामानातील प्रतिकूल परिस्थिती. हवामानातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे कसं, जसं पावसाळ्यामध्ये एकवीस दिवसापेक्षा जास्त पाऊस न होणे, कायम उन्हाची परिस्थिती असणे, म्हणजे अशामुळं या ट्रिगरमधून सुद्धा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळत होती. दुसरं, काढणी पश्चात भरपाई, म्हणजे आपण पीक काढून ठेवलंय, जसं की सोयाबीन आपण काढून ठेवलंय, त्याची गंजी मारून ठेवली आणि पाऊस आला, ती सोयाबीनची गंजी भिजली, ते भिजल्यानंतर जे काही नुकसान होतं त्या ट्रिगरमधून सुद्धा शेतकऱ्यांना याच्यापूर्वी नुकसान भरपाई मिळत होती, ती आता इथून पुढं मिळणार नाही. त्याच्यानंतर दुसरं शेवटचा ट्रिगर आहे चौथा, तो म्हणजे पेरणी न होणे. कधी कधी काय होतं, राज्यात मान्सून आल्यानंतर सलग सगळीकडे काही एकाच वेळेस पाऊस होत नाही. काही भागामध्ये जसं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मालेगाव ते साताऱ्यापर्यंत असा दुष्काळी किंवा आवर्षण प्रवण पट्टा आहे, तिथं बऱ्याच वेळा महिनाभर सुद्धा पाऊस होत नाही. राज्यात इतर ठिकाणी महिनाभर अगोदर पाऊस आलेला असतो, पण इथल्या ह्या पट्ट्यामध्ये पाऊस होत नाही. त्याला म्हणतात पेरणी न होणे. पाव अगदी पाऊसच नाही होत, मग पाऊस न झाल्यावर तिथं साहजिकच पेरणी होत नाही आणि बाकीच्या राज्यातल्या बाकीच्या भागात मात्र पिकं ही एक महिन्याची झाली असतात आणि ह्या भागात अगदी पाऊसच होत नाही, म्हणून हे शेतकऱ्यांचं नुकसान असतं. म्हणून हे ट्रिगर सुद्धा आता ह्या राज्य सरकारने काढून टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यातून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे, म्हणजे पीक विमा सरकार शेतकऱ्यांनी काढला काय नाही काढला काय सारखीच परिस्थिती असणार आहे. आणि जो एकच ट्रिगर फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहे किंवा त्याच्यातून शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा मिळणार आहे, तो म्हणजे पीक विमा प्रयोगावर, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. तर पीक विमा पीक कापणी हा प्रयोग हा वेगवेगळ्या गावात केला जातो. तिथं त्या गावातली आणेवारी वगैरे काढून पिकं कापणी प्रयोगावर म्हणजे नुकसान भरपाई ठरवली जाते. तर ह्या भरपाईतून शेतकऱ्यांना अगदी क्षुल्लक नुकसान भरपाई मिळते आणि परिणामी पीक विमा कंपन्यांना वाटतं मात्र मोठा फायदा होतो आणि शेतकऱ्यांना नुकसान होतं. तर आता हे सगळं का करायचं आहे, तर आता महाराष्ट्र थांबणार नाही. देवेंद्र फडणवीस यांची जाहिरात होती निवडणूक झाल्यानंतर, महाराष्ट्र आता विकास करेल, फडणवीस झाल्यानंतर प्रगती होईल वगैरे. परंतु फडणवीस झाल्यानं, मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचं जेवढे निर्णय घेता येतील, जिथं जिथं शेतकऱ्यांना अडवता येईल, जिथं जिथं शेतकऱ्यांच्या विरोधात जाता येईल, तिथं जिथं शेतकऱ्यांचा द्वेष करता येईल, शेतकऱ्यांना अडचणीत आणता येईल, ते सगळे प्रयोग, ते सगळे काम, ते सर्व प्रयत्न देवेंद्र फडणवीस हे करताना आपल्याला दिसून आहेत. वारंवार आपण बघतो की शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली होती, ती देत नाही, सांगतात की आता आमच्याकडं परिस्थिती नाही, परंतु इतर दुसऱ्या ठिकाणी यांना आर्थिक उधळपट्टी करायला मात्र भरपूर पैसा आहे.
दुसरीकडं आता हे पीक विम्यातून शेतकऱ्यांना अक्षरशः उडून दिलेलं आहे. आता याच्यातून कंपन्यांचा मोठा फायदा होणार आहे आणि शेतकरी आर्थिक डबघाईला येण्याचं यांचं हे प्रयोग असणार आहे. तर हे सगळं कशासाठी केलं जातं? तर हे सगळं यांचे जे मित्र आहेत भाजपचे, अदानी आणि अंबानी, यांना फायदा होण्यासाठी. आता तुम्ही म्हणशाल यांचा याच्यातून कसा फायदा आहे बा पीक विम्यातून? तर बऱ्याच कंपन्या ह्या अदानी अंबानीच्या आहेत, त्याच्यात रिलायन्स वगैरे तुमच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या कंपन्या असतात. तसं याच्यात रिलायन्स ही एक कंपनी आहे, ती सुद्धा पीक विम्याचं काम करते. तर ह्या यांच्या कंपन्यांना फायदा होण्यासाठी. दुसरी गोष्ट, शेतकरी इतका नाडवायचा इतका नाडवायचा त्याला इतका त्रास द्यायचा, त्याचं इतकं आर्थिक नुकसान करायचं की परिणामी तो शेती सोडून पळाला पाहिजे. म्हणजे त्याचं रूपा शेतकऱ्याचं रूपांतर मजुरामध्ये करायचं, तो शहरात गेला पाहिजे, तिथं कमी रुपयात कंपन्यांना मजूर मिळाले पाहिजे, याच्यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला इतका त्रास द्यायचा, त्याला इतका आर्थिक दब घ्यायला आणायचं की परिणामी तो जमीन विकायला तयार झाला पाहिजे. आणि मग हे अंबानी आणि अदानी हे लोक त्यांच्या प्रोजेक्टसाठी स्वस्तात कवडीमोल भावात जमिनी त्यांना मिळणार आणि त्याची व्यवस्था ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुरू आहे. तर ही पीक विम्याचे चार ट्रिगर कमी करून फक्त एकच ट्रिगर ठेवण्यात आलेला आहे. ते तो सगळा ह्यो जो घाट घातलेला आहे तो केवळ यांच्या मित्रांसाठी घातलेला आहे. तुमच्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.